दुसरं, विखेंचं मेरिट असं आहे की लोखंडेंचं आम्ही पूर्ण ताकदीने काम केलं आत्ता.
हम्म, हम्म, हम्म.
तर लोखंडेंना Shrirampur तालुक्यामध्ये 11,000 मताची आघाडी आहे.
लीड आहे.
हा, तो पण मी निवडणूक प्रमुख होतो, संचालन मी केलं सगळं निवडणुकीचं आणि पूर्ण निवडणूक आम्ही हिंदुत्वावर नेली.
हम्म.
लोकसभेला महायुतीला प्रतिकूल वातावरण असताना सुद्धा श्रीरामपुरात 11,000 मताची आघाडी आहे. तर ही फक्त भारतीय जनता पार्टीचे जे समर्पित कार्यकर्ते, आम्ही भाजपचं जे काम करतो ते समर्पित भारतीय जनता पार्टीने करतो गेले विखे पाटील भाजपमध्ये आल्यापासून.
हम्म, हम्म. हम्म.
तर यांनी जी ताकद लावली आणि हे जे लढले त्याचा हा सार्वत्रिक परिणाम आहे. महायुतीतले इतर घटक पक्ष असतील पण ते नावाला आले, औषधापुरतं काम केलं, डिंकानी औषध लावलं, फोटो काढले फेसबुकला टाकायपुरते, प्रचार नाही, पिचार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तर त्यांनी जे विखेंनी नेमलेले तालुकाध्यक्ष आहेत दीपक पटारे, ते कारेगावचे आहेत. आता मी 11,000 मतांची आघाडी मिळवून देण्यासाठी झटलो, हे माझं डिसमेरिट आहे विखेंकडं. कारण विखेंना लोखंडेला पाडायचं होतं, तू काय झटतो, तू काय झटतो. आणि दीपक पटारेंच्या गावात 200 मतांनी लोखंडे माग आहे, तर दीपक पठारे शाबासकी आहे ना हो, ते त्याचा मेरिट आहे. तर विखेंच्या मेरिटच्या व्याख्या या वेगवेगळ्या आहेत. कधी त्यांचं मेरिट काय असतं, कधी त्यांचं मेरिट काय असतं. लोखंडे पाडण्यासाठी काम करणारे लोक विखेंचे लाडके आणि लोखंडे निवडून आणण्यासाठी काम करणारे जे लोक आहेत ते विखेंचे नावडते.
हम्म.
आलं लक्षात?
तुम्ही नावडत्या लिस्टमध्ये.
हो, मी नावडते यादीत, मी तर नावडते यादीत. मुळात मूळ भाजपचा कार्यकर्ता हा परमनंटली विखेंच्या नावडते यादीत आहे. जे विखेंसमोर लाचारी करून शेपट्या हलवू राहिले ना, अशा सगळ्या भाजपच्या लोकांना माझंही सांगणं आहे, त्यांना कोणाला काही विखे देणार नाही. देणार ते त्यांच्या लोकांनाच देणार, त्यांच्याच लोकांना ते देणार. विखे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे मालक आहे विखे. विखेंच्या लोकांचं म्हणणं असं आहे किंवा ते आम्हाला असं सांगतात की साहेबांनी ही जी भारतीय जनता पार्टी आहे ही दिल्लीतून तोडून घेतलेली आहे नगर जिल्ह्यापुरती उक्ती. तर त्याला मी एकदम चांगल्या भाषेत मांडतो की विखेंनी भाजपची फ्रांचायझी घेतली नगर जिल्ह्याची आणि ते नगर जिल्ह्याची फ्रांचायझी चालवतात भाजपची. या फ्रांचायझी जुने लोक कोणच नाहीये. मग त्यांनी ते सगळे ऑफिस बेरर बदलून टाकले, सगळे जिल्हाध्यक्ष त्यांच्या पद्धतीचा, खालचे लोक त्यांच्या पद्धतीचे, तालुकाध्यक्ष त्यांच्या पद्धतीचे, खाली कार्यकारणी त्यांच्या पद्धतीचे, सगळं त्यांच्या पद्धतीचे, सगळे त्यांचेच लोक आहेत. आता हे जे विखेंचे कार्यकर्ते आहेत ना, तर विखेंची संघटना आणि संघटनेचा काम करण्याचा जो सेटअप आहे तो सेटअप असा आहे माहितीये का, की हे जे लोक आहेत विखेंचे, हे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींना डिपेंड करत नाही.
हम्म.
त्यांच्यावर ज्या वेळेला गल्ली बोळात कट्ट्यावर टीका होते त्यावेळेला ते त्यांना डिपेंड करत नाही. हिंदुत्वावर ते डिपेंड करत नाही, कारण हिंदुत्वाचं गद्यपद्यच त्यांना माहिती नाही.
मोदींबद्दल त्यांना डिपेंड करत नाही, हिंदुत्वाला डिपेंड करत नाही. अमितभाई शहांबद्दल गल्लीबोळात चुकीच्या चर्चा चालतात, त्यांना विखेंचे कार्यकर्ते डिपेंड करत नाही. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल सुद्धा चर्चा चालतात, त्याला विखेंचे लोक डिपेंड नाही करत. कारण ते भारतीय जनता पार्टीशी समरस झालेले नाही, ते त्यांच्या साहेबाचे लोक आहेत, ते विखेंच्या साहेबाचे लोक आहेत, ते त्याला डिफेंड नाही करत. ते ज्या वेळेला साहेबावर कोणी काही बोलत असेल ना, मग ते त्या राधाकृष्ण विखे पाटलांना त्या ठिकाणी ते डिपेंड करतात, ते भाजपला डिपेंड करत नाही. ही एक गोष्ट. आणि दुसरं, इथला भाजप कधी चालतो? विखे पाटील श्रीरामपुरात आले का भाजपची शाळा भरते इथे, आणि विखे पाटील श्रीरामपुरातून गेले का ती शाळा बंद होते. पोरं पाटीपुस्तक दप्तर घेऊन घरी जातात, दप्तर पाटीपुस्तक सगळं घरी टाकून देतात आणि मग गावभरचा गाड्या पिळायला मोकळे. पण तिथं त्यांच्याकडून भाजपचा प्रचार आणि प्रसार होत नाही. जो काही होत असेल तो साहेबाचा प्रसार प्रचार होतो, भाजपचा होत नाही.